एकीकडे आज महाविकास आघाडीकडून आंदोलन केले जात असताना दुसरीकडे भाजपकडून प्रत्युत्तर आंदोलन केलं जाते. नाशिकमध्ये देखील पाथर्डी फाटा परिसरात भाजपकडून महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भाजपकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या दुर्घटनेच्या महाविकास आघाडीकडून राजकारण करून स्वतःचा फायदा असल्याची टीका केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केली.
बघा, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन याच्यासाठी आहे की महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने ह्या घटनेचं राजकारण जे करू लागलेले आहे की त्यांना असं वाटतं की यामध्ये आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये फायदा होईल, पण ही राजकारण करायसारखी गोष्ट नाही आहे. नक्कीच आज जी काही घटना घडलेली आहे मालवणमध्ये ती आज सगळ्यांना वेदना देणारी घटना आहे, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आपलं दैवत मानतो आणि देशभरातल्या प्रत्येक नागरिकाला याचं दुःख आहे. आणि ह्या संदर्भामध्ये देशाचे प्रधानमंत्र्यांनी आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी सुद्धा माफी मागितलेली आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे आणि तत्काळ चौकशी करून जे कोणी दोषी असेल यांच्यावर कडक कारवाई करायचे आदेश दिलेले आहे. पण अशा पद्धतीचं राजकारण जे काही महाविकास आघाडी करणं जे होतंय ते अतिशय चुकीचं आहे. आज जर त्यांना खरोखर ह्या गोष्टीचं इतकं वाईट वाटतंय तर माझा प्रश्न त्यांना एवढाच आहे की 2020मध्ये जेव्हा मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची सरकार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी JCB लावून हटवला, त्यावेळेस यांच्या भावना कुठे होत्या? त्यावेळेस का त्यांना वाटलं नाही की आपण सुद्धा ह्या गोष्टीचा विरोध करावा? कारण की आज छत्रपती शिवाजी महाराज हे आपले दैवत आहे. आज जर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी वाटत असतील होत्या तर त्यावेळेसही त्यांनी पुढे येऊन रस्त्यावर आंदोलन केलं पाहिजे होतं. म्हणजे कुठेतरी तुमचा जिथे फायदा होईल तिथे तुम्ही राजकारण सोयीच्या हिशोबाने करायचं. तर ह्या अनुषंगाने आमचं सगळ्यांचं आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने यांचा निषेध आहे. आम्ही ह्या सगळ्या गोष्टींना विरोध करतो.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।